जिवलग मित्रासोबत झालेल्या मतभेदामुळे आकाश बोराडेनं दोन दिवसांपूर्वी आर के नगर इथल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या दरम्यान पोलिसांना सापडलेल्या चिठ्ठीमुळे संबंधित मित्राचा कारनामा उघड झाला. त्यानुसार करवीर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. Kolhapur आतील आर के नगर इथं राहणारा आकाश बोराडे हा एका मॉलमध्ये व्यवस्थापक म्हणून काम करत होता. आकाशचा एक जिवलग मित्र होता. त्याच्याशी त्याचे जवळचे संबंध होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून तो मित्र आकाशला टाळत होता, तसंच त्याला मानसिक त्रास देत होता. त्यामुळं बोराडेनं दोन दिवसांपूर्वी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांना तिथं चार पानी चिठ्ठी सापडली. त्यामध्ये आकाशनं त्याला झालेल्या त्रासाबद्दल लिहिल्यानं पोलीसही चक्रावले आहेत. दरम्यान अंत्यविधीसाठी आकाशचे कुटुंबीय धाराशिव इथल्या परांडा तालुक्यातील कात्राबाद या मूळ गावी गेले आहेत. दोन दिवसानंतर हे कुटुंबीय Kolhapur आत परतणार आहेत. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे.